सर्वांना नमस्कार. विक्रमादित्य भाग दोन. कुलोत्तुंग. विक्रमादित्यांच्या शासनकाळात राज्यामध्ये सारखे युद्ध होत असे. त्यांनाही शत्रू होते. काही राजे त्यांची ईर्ष्या करत, परंतु त्यांच्या राज्याचे अधिकांश लोक सुखसमृद्धीचे आयुष्य व्यतीत करीत होते. कुलोत्तुंगाने खूप प्रयत्न केले, पण विक्रमादित्यांनी आपल्या शत्रूला कमजोर करण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यामुळे शत्रूंनी युद्धाचा विचार सोडून दिला. जवळजवळ चाळीस वर्षेपर्यंत दोघेही एक दुसऱ्यांच्या कार्यात अडचण न आणता राहिले. परंतु विक्रमादित्यांच्या कार्यकाळाच्या शेवटच्या दिवसात शांतीभंग झाली आणि त्यांना सैन्याची मदत घ्यावी लागली. वेंगी नावाचे एक लहानसे स्थान चोल राजा कुलोत्तुंगाजवळ होते. कुलोत्तुंगाच्या मृत्यूनंतर विक्रमादित्यांनी सैन्य पाठवून वेंगीवर कब्जा केला. लाडका भाऊ एक शत्रू. जयसिंह चतुर्थ विक्रमादित्यांचा लहान भाऊ होता. विक्रमादित्य राजा झाल्यानंतरही आपल्या भावावर प्रेम करायचे. जयसिंहसुद्धा आपल्या भावाची मदत करायचा. राजाने जयसिंहाला युवराज केले आणि आपला प्रतिनिधी म्हणून बाणवासीला पाठविले. त्यांना आपल्या भावावर पूर्ण विश्वास होता. राजाद्वारा विजित काही अन्य क्षेत्रांसहित राजाने आपल्या भावाला मोठ्या प्रांताचे शासक बनविले. सत्ता पथभ्रष्ट करते आणि पूर्ण सत्ता तर पूर्ण रूपाने पथभ्रष्ट करते. जयसिंहाच्या आयुष्यातही हेच घडले. आधी तो एक चांगला आणि कृतज्ञ माणूस होता, परंतु हातात शक्ती आल्यानंतर त्याची महत्त्वाकांक्षा वाढली. त्याने आपल्या भावाला अंधारात ठेवून त्याच्याविरुद्ध एक सापळा रचला. राजाचा प्रतिनिधी म्हणून त्याची असलेली जबाबदारी तो विसरला. लोकांच्या सुखसुविधेसाठी त्याने त्याची राजाने नियुक्ती केली आहे हेही तो विसरला. त्याने लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने श्रीमंत लोकांकडून पैसे लुबाडायला सुरुवात केली. त्याने आपली सैन्यशक्ती वाढविली. जंगलात राहणाऱ्या क्रूर वनवासी लोकांशी त्याने समझोता केला. त्याने आपल्या भावाच्या मित्रांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला. विक्रमादित्यांवर जे लोक प्रेम करत होते आणि जे त्यांच्याप्रती प्रामाणिक होते त्यांनी जयसिंहाबद्दल राजाला सूचित केले. अविश्वसनीय. आपला लाडका भाऊ आपल्याविरुद्ध काम करतोय ह्यावर विक्रमादित्यांचा विश्वास बसला नाही. विक्रमादित्य आपल्या मोठ्या भावाप्रती प्रामाणिक असूनही त्यांच्यावर संशय व्यक्त केला गेला. त्यामुळे भावांमध्ये भांडण झाले. आता राजा आपल्या लहान भावाशीही भांडू इच्छित नव्हते. सोमेश्वरला विक्रमादित्यांचं वागणं चुकीचं वाटायचं म्हणून तो त्यांच्यावर संशय घ्यायचा. सोमेश्वरने जी चूक केली तीच पुन्हा विक्रमादित्य करू इच्छित नव्हते. त्यांनी खरे काय हे माहीत करायला काही अधिकारी पाठविले. जयसिंह राजाच्या विरोधात काम करतोय अशी बातमी हेरांनी आणली. राजाला खूप दुःख झाले. ते आपल्या भावाच्या विरोधात सैन्याचा उपयोग करू इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी जयसिंहाकडे बातमी पाठवली. जयसिंह जरी राजा नसला तरी त्याला राजाचे सगळे अधिकार आणि कार्य प्राप्त आहेत असे त्यांनी जयसिंहाला कळविले. त्यांनी सांगितले की भावांमध्ये भांडणे म्हणजे मूर्खपणा ठरेल. भावाप्रती प्रामाणिक आणि आत्मीयतेने राहण्याचा सल्लाही त्याला दिला.
भावाचे प्रेम जयसिंहाला कळलेच नाही. त्याने विचार केला की त्याचा भाऊ कमजोर आहे म्हणून तो असा मित्रतेचा संदेश पाठवितोय. त्याने विचार केला की तो राजाला पराजित करू शकतो, म्हणून त्याने सैन्य तयार केले. कृष्णा नदीच्या किनाऱ्यापर्यंत तो बिनदिक्कत पोहोचला. विक्रमादित्याच्या गटातील काही सरदारही त्याच्याबरोबर जायला निघाले. त्यामुळे त्याच्या आशा अजून वाढल्या. त्याने भावाला अपमानास्पद संदेश पाठविला. विक्रमादित्यांनी स्वतः सैन्याचे नेतृत्व केले आणि ते कृष्णा नदीकडे रवाना झाले. त्यावेळी सुद्धा त्यांना भावाशी युद्ध करणे पसंत नव्हते. त्यांनी दोघात शांतता स्थापित करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यर्थ गेला. हट्टी जयसिंहने आपल्या भावाला कमजोर म्हटले. सुरुवातीला जयसिंहाला सफलता मिळाली. राजाचे सैनिक युद्धभूमीवरून पळून गेले. राजाने विखुरलेल्या सैनिकांना एकत्र करून लढण्यासाठी उत्साहित केले. जयसिंहाची सेना घाबरली. पराजित झालेला जयसिंह युद्धभूमीवरून पळून गेला आणि जंगलात लपून बसला. जयसिंहाचे घोडे आणि हत्ती राजाने आपल्या ताब्यात घेतले. जयसिंहाच्या बायकोला कैद केले आणि शेवटी राजाच्या सैनिकांनी जयसिंहालाही पकडलेच. आता काय शिक्षा द्यावी? जयसिंहाला हातकडी लावून राजासमोर आणले. तो इतका लज्जित झाला होता की आपल्या भावाच्या डोळ्याला डोळा भिडवू शकत नव्हता. तो मान खाली घालून उभा होता, मागील गोष्टींचा विचार करीत होता. विक्रमादित्यांनी त्याला युवराज केले आणि त्या क्षेत्राचा अधिकारी केले. परंतु जयसिंहाने भावाप्रती कृतज्ञ न राहता त्याच्या विरोधात षडयंत्र करायला सुरुवात केली. राजाने आत्मीयतेचा संदेश पाठवून सुद्धा त्याने लोकांना त्रास देणे सुरू ठेवले. त्याने भावाला कमजोर म्हटले आणि अपमानजनक संदेश पाठविला. जयसिंहाने विचार केला की त्याने खूप चुका केल्या आहेत आणि त्याची शिक्षा त्याला मिळायलाच हवी. स्वाभाविकपणे राजाने त्याला शिक्षा नको करायला. जयसिंहाची मान शर्मेने खाली झुकली आणि भीतीने तो कापायला लागला. कठोरपणा आणि सुहृदयता. विक्रमादित्यांना आपल्या लहान भावाची दया आली. त्यांनी त्याच्या बेड्या काढायला सांगितल्या आणि आत्मीयतेने म्हटले, घाबरू नको, तुला मी कुठल्याही संकटात टाकणार नाही. काही लोकांसाठी सत्ता दारूसारखी असते. सत्तेविना ते सभ्य असतात आणि नीट वागत असतात, परंतु एकदा का सत्ता हातात आली की ते वेड्यासारखे वागायला लागतात. सत्ता मिळण्यापूर्वी त्याला भाऊ आवडत होता आणि भावाप्रती तो प्रामाणिक होता. सत्तेत वृद्धी झाल्याबरोबर तो दारुड्यासारखा वागायला लागला. विक्रमादित्यांनी भावाला क्षमा केली, परंतु त्याच्या हातात पुन्हा सत्ता दिली नाही. त्यांनी जयसिंहाचा मुलगा मल्लिकार्जुन ह्याला त्याच्या जागी नियुक्त केले. ही घटना आहे सन एक हजार ब्याऐंशीची. भावाभावात फरक. सोमेश्वर, विक्रमादित्य आणि जयसिंह या तिघात खूप फरक आहे. सत्ता मिळाल्यानंतर कोण कसा वागतो हेही पाहण्यासारखे आहे. सोमेश्वर हे विसरून गेला की विक्रमादित्य सहज युवराज होऊ शकले असते. सोमेश्वर विक्रमादित्यांवर संशय घ्यायचा, त्यामुळे तो स्वतःच संकटात सापडला. जयसिंहसुद्धा सत्ता मिळाल्यानंतर मूर्ख आणि महत्त्वाकांक्षी बनला. विक्रमादित्य सत्ता मिळाल्यानंतर आणि अजेय बनल्यानंतरही धैर्यवान आणि दयाळू राहिले.
माणसाच्या चांगुलपणाची आणि गौरवाची परीक्षा घेण्यासाठी सत्ता हे चांगले साधन आहे. हेच सत्य आहे, नाही का? सच्चा त्रिभुवन मल्ल. विक्रमादित्यांना अनेक युद्धे करावी लागली. उदयादित्याची तीन मुले जगदेव, लक्ष्मणदेव आणि नारवर्मा हे आपसात युद्ध करत. विक्रमादित्यांनी जगदेवाची मदत केली आणि त्याला राजा केले. परंतु काही काळानंतर नारवर्माने त्याच्याकडून राजसिंहासन हिसकावून घेतले. चालुक्य राजा पुन्हा जगदेवाची मदत करायला आले आणि त्यांनी त्याला पद त्याचे पद परत मिळवून दिले. ते जगदेवावर मुलासमान प्रेम करीत. जगदेव त्यांच्यामुळे खूप प्रभावित झाला. त्याने राजसिंहासन सोडून दिले आणि तो विक्रमादित्यांकडे एक दरबारी म्हणून राहू लागला. परमारांकडून विजयी झालेले क्षेत्र जगदेव सांभाळू लागला. राजासाठी जगदेवने अनेक युद्धे केली. विक्रमादित्यांना होयसलशी सुद्धा लढावे लागले. होयसल राज्याचे राजा विष्णुवर्धन होते. राजसिंहासनावर बसण्याच्या पाच सहा वर्ष आधी त्यांनी आपल्या राज्याचा विस्तार केला आणि त्रिभुवन मल्ल ही उपाधी त्याला मिळाली. आपल्या सैन्याबरोबर त्याने तुंगभद्रा नदी पार केली. तोपर्यंत विक्रमादित्यांच्या कारभाराला सुमारे पंचेचाळीस वर्ष झाली होती आणि ते म्हातारे झाले होते. परंतु जेव्हा राज्यावर संकट आले तेव्हा त्यांच्यामध्ये तरुणांसारखा उत्साह आला. त्यांनी अकराशे बावीसमध्ये विष्णुवर्धन आणि त्यांच्या सहयोगींना पराजित केले. त्यांनी विष्णुवर्धन ही पदवी धारण केली. त्यांना अजूनही काही युद्धे नंतर करावी लागली. असे स्पष्ट होते की त्या काळी सदैव राज्यावर शत्रूचे आक्रमण होण्याचा धोका असे आणि स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी युद्धासाठी तत्पर राहावे लागे. विक्रमादित्य हे वीरांचे वीर होते आणि ते कधीही पराजित झाले नाही. ते कधी युद्धासाठी आणि रक्तपातासाठी आतुर नसत, परंतु तरुणपणापासून म्हातारे होईपर्यंत त्यांना युद्धासाठी बाध्य केले गेले. दक्षिणेत हसन, टुमकूर आणि कडप्पामध्ये, उत्तरेत नर्मदेपर्यंत त्यांनी आपल्या राज्याचा विस्तार केला होता. त्यांनी स्वतः आपल्या सैन्याचे नेतृत्व केले. ते आपल्या सैन्याचे आदर्श होते आणि त्यांच्या उदाहरणामुळे सैन्याचा उत्साह वाढायचा. सैन्याचे संचलन ते कुशलतेने करीत. विक्रमादित्य आणि त्रिभुवनमल्ल उपाधी त्यांनी सार्थक ठरविली. राजा शूरवीर असला पाहिजे, परंतु तेवढेच पुरेसे आहे का? राजाने आपल्या प्रजेसाठी काहीच केले नाही तर त्याच्या शूरपणाला आणि श्रीमंतीला काय अर्थ? प्रजेच्या सुखसमृद्धीसाठी झटणे हे राजाचे प्रथम कर्तव्य आहे. जी व्यक्ती श्रीमंत आहे आणि सत्ताही तिच्याकडे आहे, परंतु जी शान आणि ऐशोआरामापासून दूर राहून जनसामान्यांच्या सुखासाठी कार्य करत असेल तर ती व्यक्ती निश्चितच महान आहे. साधारणपणे जी व्यक्ती सत्ता आणि धन प्राप्त करते त्या व्यक्तीला स्वतःचा आनंद आणि बडेजावपणा आवश्यक वाटतो. जर तसे नसेल तर ती व्यक्ती आदराला पात्र ठरते. शासकाने नेहमी प्रजेच्या सुखसोयींचा विचार करून त्यांच्या हृदयात स्थान मिळवले पाहिजे.
नियंत्रित सैन्य. युद्धात व्यस्त असले तरी विक्रमादित्य आपल्या प्रजेला कधीही विसरत नसत. साधारणपणे युद्धकाळात प्रजा घाबरलेली असते. त्या काळात एका जागेवरून दुसऱ्या जागी जात असताना सैन्यातील लोक प्रजेला त्रास देत. सैनिक शेतातील पीक नष्ट करत आणि प्रजेचं सामान लुबाडत. विजयी सैन्याचे लोक जिंकलेल्या क्षेत्रातील लोकांच्या घरात शिरून लूटपाट करत, घरांना आग लावून देत आणि लोकांची निर्दयतेने हत्या करत. परंतु विक्रमादित्यांच्या सैन्यात चांगली शिस्त होती. त्यामुळे जिंकलेल्या क्षेत्रातील लोकांना काही त्रास तर होत नाही ना, ह्याकडे ते लक्ष ठेवत. सैन्य परत जाताना सैनिक परे प्रजेला त्रास देत नसत. साधारणपणे पराजित क्षेत्रातील लोक स शत्रुसैन्याच्या भीतीने गाव सोडून पळून जात. नंतर गाव किंवा शहर उद्ध्वस्त केले जाते. गावाचे नुकसान तर होत नाही ना, ह्याकडे विक्रमादित्य लक्ष देत. रोजची कामे सुरळीत सुरू राहिली पाहिजे. शेती, व्यापार, यात्रा इत्यादी नेहमीसारखे सुरळीत चालले पाहिजे, अशी त्यांची इच्छा असे. म्हणून लोक त्यांच्या विजयी सैन्याला घाबरत नसत. खूपदा तर जेव्हा सैन्य परतायची तयारी करत असे तेव्हा लोकांना युद्ध सुरू आहे असे कळे. त्यामुळे लोकांना काही त्रास होत नसे. विक्रमादित्यांच्या दृष्टिकोनातून प्रजेचे सुख हाच मुद्दा महत्त्वाचा होता. प्रजेचे हालहवाल जाणून घेण्यासाठी ते स्वतः राज्यात प्रवास करीत. प्रत्येक शहरात ते थोडे दिवस थांबून लोकांच्या समस्या जाणून घेत. कल्याण त्यांची राजधानी होती. येतागिरी, विक्रमपूर आणि विजयपूर उपराजधानी होती. दौऱ्यादरम्यान ते ह्या नगरात काही दिवस थांबत. अधिकाऱ्यांचे शिक्षक. कितीही सक्षम शासक असला तरी तो एकटा संपूर्ण काम सांभाळू शकत नाही. राजाला अलग अलग कामांसाठी अलग अलग अधिकाऱ्यांची नियुक्ती करून राज्याच्या विभिन्न भागात पाठवावे लागते. त्यांच्याकडे काही अधिकार असणेही आवश्यक असते. प्रत्येक निर्णय घेण्यासाठी ते राजाकडे नाही जाऊ शकत. अधिकाऱ्यांना हेही माहीत हवे की जर त्यांनी त्यांच्या अधिकाराचा चांगला वापर केला नाही आणि लोकांच्या हिताकडे लक्ष दिले नाही तर त्यांना शिक्षा होईल. म्हणून शासकाने अधिकाऱ्यांची काळजीपूर्वक निवड करणे, त्यांच्या कामासाठी जितके अधिकार आवश्यक आहे तितकेच त्यांना प्रदान केले जावे. अधिकारी कसे काम करतात यावर बारीक नजर ठेवावी. विक्रमादित्यांकडे योग्य मंत्री आणि सेनापती होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अधिकतर अधिकारी उच्चशिक्षित होते. साहित्य, संगीत आणि कलेत त्यांना रुची होती. तसेच ते चांगले सैनिकही होते. युद्धकाळात ते युद्धभूमीवर जात. शांतिकाळात ते प्रशासन चालविण्यासाठी राजाची मदत करीत आणि शिक्षणाच्या विकासासाठी कार्य करीत. साहित्यिकांना ते प्रोत्साहित करीत. राजा स्वतः काही प्रांतामध्ये शासन करी. बाकीच्या राज्यांवर राजाद्वारा नियुक्त सुभेदार नियंत्रण ठेवीत असे. राजाकडे नियंत्रण असलेल्या राज्यांच्या भागात ते आपल्या भावांना, मुलांना सुभेदार म्हणून नियुक्त करीत. त्यांना खूप अधिकार दिले गेले होते. आपल्या अधिकारांचे नीट पालन न करणाऱ्यांना ते दंड करीत. लोकांच्या भल्यासाठी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना ते पुरस्कार देत. वेंगी येथील राजाचे प्रतिनिधी अनंतपाल हे राजाच्या प्रती इमानदार होते आणि आपल्या प्रजेची ते काळजी घेत. उत्कृष्ट प्रशासक म्हणून बक्षिसाच्या रूपात राजाने त्यांना पुलिगेरी, बेलवाला, बाणवासी आणि अन्य स्थानांचे प्रशासक नियुक्त केले. सगळे पंथ समान. विक्रमादित्यांच्या प्रजेमध्ये शैव, वैष्णव आणि जैन पंथाला मानणारे लोक होते. राजा स्वतः वैष्णव धर्माला मानत असत, परंतु ते तिन्ही पंथांचा सारखाच आदर करीत. कोणताही धर्म स्वीकार करण्याची प्रजेला स्वतंत्रता होती. राजा ईश्वर मानणारे असे श्रद्धू श्रद्धाळू व्यक्ती होते. स्त्रियांप्रती आदर. विक्रमादित्यांच्या काळात महिलांचे स्थान उच्च होते आणि त्या प्रशासनातही भाग घ्यायच्या. अशी एक धारणा आहे की भारतात स्त्रियांना स्वातंत्र्य मिळत नाही आणि त्या स्वयंपाकघरातच कैद राहतात. परंतु हे खरे नाही. प्राचीन भारतातही विद्वत्तेसाठी काही स्त्रिया प्रसिद्ध होत्या. अनेक स्त्रिया कुशल प्रशासक होत्या. अनेकींनी युद्धभूमीवर सैन्याचे नेतृत्व केले आहे आणि आपले शौर्य दाखविले आहे. इतिहासाची पाने ह्या गोष्टींची साक्ष देतात. विक्रमादित्यांच्या काळात स्त्रियांना जे स्थान होते ते आश्चर्यजनक आहे. मुलींना शिक्षणासाठी सर्व सुविधा होत्या. नृत्य, संगीत आणि इतर ललित कलांमध्ये त्या निपुण होत्या. शिवाय त्या राजाला राज्यकारभारातही मदत करीत. राणी केतलादेवी शिरगुप्प, कोलानूर आणि इतर नगरांवर राज्य करायची. राणी लक्ष्मी द्रोणपूरवर राज्य करायची. राणी चंद्रलेखाने शिक्षणाच्या क्षेत्रात कार्य केले आहे. मेलला महादेवीने भगवान मल्लेश्वराचे देऊळ बनविले आहे. कलेचे संरक्षक. युद्धात प्रवीण असलेले राजा विक्रमादित्य शिक्षण आणि ललित कलेचे चांगले संरक्षक होते. त्यांच्या दरबारात अनेक चांगले कवी आणि विद्वान होते. काश्मीरहून बिल्हण नावाचा कवी आला आणि राजाच्या दरबारी आला. राजाने ह्या कवीला विद्यापीठी विद्यापती ही उपाधी दिली. बिल्हण कवीने संस्कृतमध्ये विक्रमादित्य चरित्र लिहिले. विक्रमादित्यांच्या महानतेसोबतच त्यांच्या शासनप्रणालीवर कविता लिहिल्या. त्यांच्या दरबारी विघ्नेश्वर नावाचा शिक्षाशास्त्री होते. त्यांनी मिताक्षर ह्या नावाचे एक प्रसिद्ध पुस्तक लिहिले. विक्रमादित्यांनी विक्रमपूर नावाचे नगर वसविले आणि तेथे भव्य मंदिर बनविले. एक आदर्श शासक. विक्रमादित्याचा अर्थ आहे सूर्यासारखा शक्तिशाली. विक्रमादित्य शक्तिशाली होते आणि त्यांनी आपल्या राज्यात शांती आणि सुरक्षा स्थापित केली. त्यांच्या कार्यकाळात प्रजा शांतीचे आणि समृद्धीचे आयुष्य जगली. कल्याण हे राजधानीचे नगर सुंदर आणि संपन्न नगर होते. सुंदर देवळं, प्रेक्षणीय स्थळं आणि रुंद रस्ते ह्यामुळे नगराच्या सुंदरतेत वाढ झाली होती. सर्व देशांच्या राजांसाठी विक्रमादित्य हे आदर्श होते. त्यांनी आपल्या शक्तीचा उपयोग प्रजेच्या भल्यासाठी कसा करावा हे दाखवून दिले. त्यांनी हेही दाखवून दिले की तलवार उचलणाऱ्या हातामध्ये न्याय करण्याची क्षमता आणि चांगल्या गोष्टींचे रक्षण करणे हे गुण आवश्यक आहेत. ते सर्वांच्या मतांचा समान आदर करीत. कवी आणि कलाकारांना प्रोत्साहित करीत. स्त्रियांच्या शिक्षणासाठी सर्व सुविधा त्यांनी दिल्या. जवळजवळ पन्नास वर्षे त्यांनी राज्य केले आणि भारताच्या इतिहासात गौरवाचे स्थान प्राप्त केले. ते बुद्धिमान, चतुर आणि महान शासक होते. म्हणूनच नव्या युगाची सुरुवात त्यांच्या नावावरून झाली. धन्यवाद.